मी आता जातच नाही किती काही झालं तर. त्यांचाच फोन आहे ना, बोलते. हॅलो.
हॅलो.
काय?
किती दिवस राहायचं अजून तिथं? दहा दिवस होऊन गेले ना.
किती दिवस म्हणजे मला काय हौस आली का? मी फक्त एकच गोष्ट तुम्हाला सांगितलं तर ते पण तुम्ही ऐकत नाही.
मनाने मनाने घरी यायचं कळत नाही का? इथं रुसलेला असतं माणूस, इतकं नाद घ्यावा नाही, सोडून द्यावा कधीतरी.
मनाने कम पण अहो पण मी माझी अट सांगितली, तुम्ही ते मान्य करत नाही. दरवेळेस तुमचंच ऐकायचं का मी?
लग्नाआधी अशीच आड घातली होती का? हा?
लग्नाआधी सांगायची गरज होती का? मी एज्युकेशन करत होते, माहिती नव्हतं का?
शिकायचं असतं मग काय ते ते पूर्ण करायचं असतं काय? नाद घ्यायचा असतो काय? दोन वर्ष होऊन गेले, लोक म्हणायला लागले ना आता लेकरं व्हायनात.
हम्म. ते मला नका सांगू, मला आधी काम करायचं, तुम्हाला मी आधी पण सांगितलं होतं.
काम काम करूनच पैसे येतात, पैसे कमवायसाठीच करतात ना. मग दुसरीकडून जॉबच बाहेरच जाऊन जॉब करा असा नियम नाही कुठं. पैसेच कमवायचेत ना.
अहो पण माणूस नाही निवांत होतं दिवसभर घरात बसून बसून बोर झाले, म्हणून तर म्हणते ना मी तुम्हाला, मला कामाला जाऊ दे म्हणून.
बोर व्हायसाठी मोबाईलवर कामं करायचे, असं काही नाही, ऑनलाईन सुद्धा कामं करता येतात.
हम्म. ते मला नाही माहिती काय कोणते कामं करता येतात, पण मला बाहेर जॉबला जायचं असेल, तुमची मान्य असेल तरच मी येते, नाही तर मला नाही यायचं.
तू आता जास्त नाटकं करायला लागली बरं का. दहा दिवस होऊन गेलो, तुला तर मनाने ला- वाटतच नाही. तुला तिथंच राहायचं, तू तिथंच राहायचं, तुला तिथंच राहायचंय का?
मग तुम्हाला तरी मनाने वाटायला पाहिजे ना.
कायमचं राहायचंय का तुला तिथं?
मी त्याच्यासाठी नाही आले, पण मी तुम्हाला जर तुम्ही जॉबला जाऊन देत नाही तर मग राहते मी इथंच, काय मग.
अशी कवर तुझे आईबाप तुला ठेवून घ्यायला तयार आहेत का कवर पण? त्यांना काय वाटत नाही का?
हा मग आता त्यांना काय जड झाली का त्यांची मुलगी?
त्यांची मुलगी जड झाली तुम्हाला आज नाही, पण लोक अजून सहा महिने राहायला लागले त्यांना तोंडात शेण घालते, म्हणते पोरी की काहीतरी का कुठं ना करून आले का इकडे.
मग तुम्हाला समजायला पाहिजे, साधी छोटीशी गोष्ट होती माझी की मला जॉब करायचं, ते पण तुमच्याकडून होत नाही.
छोटीशी गोष्ट काय, पैसे कमवायचे असेल ना तर दुसरे पर्याय आहेत. तू असं रोज रोसायचं आणि फुगायचे दिवस नाही. तू लहान नाही राहिलेले, लग्न झालंय तुझं.
अहो पण तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे बरं? तुम्हाला काय मला कामाला जाऊन देऊ वाटत नाही का बरं?
जा कामाला का जाय ना, मी घरी बसाय, मी आता दोन्ही भांडी चालू करतो आणि थांबतो घरी मी, तूच जा.
मी आता तसं म्हणलं का? मी घरातलं काम करूनच जाईल ना.
मग काय घरातलं काम करायचं आणि उद्या आज उशीर झाला, काय काम वाढलं, परत तो तन तन करायला चालू करणार. तुला का कामाला कामाला जायची एवढी हौस का झाली?
मी कशाला? अहो मला घरी तुम असं पण घरी किरकिर होण्यापेक्षा बरं आहे ना मी माझी दिवसभर कामावर असले, घरी आले, काम केलं आणि झोपले. नको कोणाला किरकिर, नको आणि काहीच नको.
अरे जर कोणापाशी भांडण किरकिर होत असेल ना तर शांत राहत जावा. एखाद्याने ब- बोलायला लागलं ते पुढच्या नमतं घ्यावा.
हम्म, दरवेळेस मीच नमते घेते, कोणाला नाही दिसत ते.
हा नमतं घेते तू. दोन वर्षात तुला सगळं दिसायला लागलं. तू एक क्षण होत असेल तर घरी मी न्यायला येतो वाटल्यास तुला, तू हट्ट करू नको.
मग मला जॉबला जाऊ द्या ना, मी लगेच येते, काहीच म्हणणार नाही.
जॉब बी असत पूर्ण फुल टाइम जॉब असला तर वेगळा विषय, फुल टाइम करायसारखे दिवस नाहीत तुझे. हा जॉब हलक्यातला हलक्यातला पाहिजे, कॉम्प्युटरवर पाहिजे, बसल्या जागेवर पाहिजे.
बरं कसं का ना. मग तुम्ही कशाला, तुम्ही शोधून काढायचा मग. तुम्हाला जर ऐकायचं असेल तर ऐका, नाही तर जाऊ द्या.
ऐक ना, अरे तू आपण असा जॉब बघू, तीन चार तासाचा कुठं हाफ हाफ टाइम जॉब बघू. एखाद्या स्कूलवर जा शिकवायला, तिथं सकाळचं सकाळच्या आठ ते साडे अकरा बारा पर्यंत शिकवायचं आणि यायचं आपलं माघारी.
नाही नाही नाही, मी असं एक तास पण घरी नाही थांबू शकत. वाटलंच तर उलट सकाळी नऊ वाजपर्यंत सगळं कामावरून नऊ वाजता जाईन, डायरेक्ट पाच सहा वाजता येईन.
फुल टाइम जॉब करायचं तुला काय कळतं का रे?
पण काय प्रॉब्लेम बरं मला? तुम्ही काय घरात फक्त कामासाठीच आणले का? घरी काय दिवसभर काय करू बरं मी दिवसभर?
मला याचा विचार करावा लागेल.
हम्म, ठीक आहे, जोपर्यंत तुमचा मन निर्णय पक्का होत नाही तोपर्यंत मला फोन नका करू. मी ठरवले, जर तुम्ही मला जॉबला पाठवणार असेल तरच मी येणार, नाही तर जाऊ द्या मग, मला नाही यायचं.
आता तू जर हट्टच केलाय तर मी काय करणार? बारके पोरग्यासारखं केलाय तू, लग्न झालंय, तुला समजानाच म्हणले हो. तुझ्या घरचे तुला समजून सांगत नाहीत.
ठीक आहे, तुम कोण माझी लाईफ आहे, मी माझा विचार करू शकते ना. तुम्ही मला का सगळे कोणी काही सांगितलं तरी मम्मी पप्पा सांगू नाहीत, कोणी सांगू, मी मला जे पटते तेच मी करणार.
बर.
हम्म, ठीक आहे, चालेल, ठेवू का? मला तोपर्यंत फोन नाही करायचा. जर तुमचा निर्णय पक्का झाला तरच माझ्याशी बोलायचं, नाही तर नाही बोलायचं.
चालेल.
हम्म, ठेवा. दरवेळेस तर झाले, माणूस मग ऐकून घेतं म्हणजे सारखंच तेच करायचं. घरी राहायचं, यांची किरकिर पण ऐकून घेऊन सहन करायची. मग मी आता ठरवलं, जाणारच नाही आता.